Yashaswi Udyojak च्या आजच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. जगभर प्लास्टिकची शेती वाढत असताना नाशिकचे संदीप चव्हाण मात्र सेंद्रिय शेतीच्या दिशेने वाटचाल करत आहेत. गच्चीवरची बाग या त्यांच्या ब्रँड खाली त्यांनी सेंद्रिय भाजीपाला उगवून आपल्या छतावरच एक नंदनवन तयार केले आहे.
अ, नमस्कार, मी संदीप चव्हाण, गच्चीवरची बाग, नाशिक. घरचा कचऱ्याचं व्यवस्थापन कोण करणार आणि कशासाठी करायचं? कारण दहा रुपये किलो, सात रुपये किलो खत तर सहज मिळतं आणि कचरा उचलण्यासाठी तर घंटागाड्या आहेतच, मग करायचं कशाला? त्यानंतर ह्या गोष्टीवरती विचार केल्यानंतर माझ्या डोक्यात एक आयडिया आली की आपण कचऱ्याचं व्यवस्थापन करून जर ऑर्गॅनिक भाज्या उगवल्या तर? आणि काय सांगू, ह्या सगळ्या गोष्टीला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. कारण लोक ऑर्गॅनिक जी गोष्ट आहे याच्यासाठी खूप महत्त्व देत आहेत. कारण आज शेतीमध्ये किंवा जे काही पॅकिंग फूड होतं ह्या सगळीकडे रसायनं वापरली जातात आणि तुम्हाला माहिती आहे की रसायनांचा किती भयंकर परिणाम होतोय. म्हणजे एका अर्थाने आम्ही पर्यावरणीय काम करता करता आम्ही आरोग्यविषयी काम करायला लागलो. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी कशा करायच्या? माझं ॲक्च्युली सगळं बॅकग्राऊंड जे होतं ते मीडिया ऑर्गनायझेशनमध्ये काम करण्याचं. मला कोणतीही गोष्ट माहीत नव्हती. कचरा व्यवस्थापन कसं करायचं, काय करायचं. प्रयोगांना सुरुवात केली, कचरा व्यवस्थापनाला सुरुवात केली आणि त्यातून कुंड्या भरायला सुरुवात केली. आम्ही फक्त चवीपुरती माती वापरतो आणि औषधासारखं खत वापरतो. याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आम्ही माती किती वापरतो. आम्ही माती वापरतच नाही. आम्ही पालापाचोळ्याचं व्यवस्थापन कुंड्यांमध्ये करतो, बागेमध्ये करतो. भाज्यांची चव जेव्हा लोकांना लक्षात येऊ लागली त्यावेळेस माझी पहिली कन्सल्टन्सी चालू झाली की सर तुम्ही छान काम करतायत, याच्यावरती एखादं पुस्तक लिहा. मी त्याच्यावरती गच्चीवरची बाग नावाचं पुस्तक लिहिलं आणि पुस्तक वितरण व्हायला लागलं. बरं, हे सगळं पोहोचलं आणि पण नाशिककर जे होते त्यांनी असं सांगितलं की संदीप तू छान काम करतोय, आम्हाला प्रॅक्टिकली सगळं आमच्या घरी तयार करून दे. आम्ही कुठेही पालापाचोळा घ्यायला जाणार नाही, आम्ही कुठेही काही गोष्ट करणार नाही. आणि यातून सुरू झाला एक उद्योग. कचरा व्यवस्थापनातून शेती फुलायला लागली. मग विंडो गार्डनिंग असो, टेरेस गार्डनिंग असो, किचन गार्डनिंग असो की फार्म हाऊस असो, तुम्ही मला वाळवंटातली एखादी जमीन द्या, मुरमाड मातीतली जमीन द्या, पाण्याची व्यवस्था करा, मी तिथे ऑर्गॅनिक पद्धतीने भाज्या, फळभाज्या, सगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्हाला उगवून देऊ शकतो. कारण याच्यासाठी आम्ही असंख्य प्रयोग केले. याच्यासाठी आम्ही उद्योग म्हणून आमच्या घरी जो प्लॉट होता तिथे एक देशी गाय आणली, जीवामृत वापरायला सुरुवात केलं, घरच्या घरी खत तयार करायला सुरुवात केलं, लोकांच्या घरी सर्व्हिसेस द्यायला सुरुवात केली आणि याच्यातून आम्ही एक गच्चीवरची बाग या नावाचं एक वाहन तयार केलं.
सगळं साहित्य भरायचं, लोकांकडे न्यायचं आणि त्यांच्या इथे सेटअप लावायचे, त्यांना मार्गदर्शन करायचं, त्यांना जे वाटेल ते सगळ्या गोष्टी ज्या अडीअडचणी असतील त्या सोडायच्या. आमच्या लक्षात आलं की ह्या गोष्टीला आता स्केल करण्याची वेळ आली आणि त्यानंतर आम्ही दोन हजार बावीस पासून संपूर्णतः ऑनलाईन प्रशिक्षणाचा कार्यक्रम सुरू केला. तुम्ही जर गार्डनर असाल किंवा तुम्ही नर्सरी ओनर असाल किंवा तुम्हाला वाटत असेल की पर्यावरणासाठी काम करावं, तर सुरुवातीचे इन्व्हेस्टमेंट काही नसते. शिकणं हे फार महत्त्वाचं आहे.
सेंद्रिय खते तयार करण्यापासून सुरू झालेली त्यांची ही यात्रा आता ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रशिक्षणापर्यंत पोहोचली आहे. तुम्हालाही गच्चीवर सेंद्रिय शेती करून एक उत्तम व्यवसाय उभारायचा आहे का? तर आत्ताच भेट द्या गच्चीवरची बाग यांच्या इंस्टाग्राम किंवा यूट्यूब चॅनलला.